कफलत आणि एकंदर गोंधळ आपल्याला प्रत्येक खातं दिसत आहे सगळ्यात मोठं खातं जर आपण पाहिलं आणि महत्वाचं माझ्या दृष्टिकोनातून तर तो शिक्षण आहे कारण पुढची पिढी ही शिक्षणावर घडत असते एकंदर आपण पाहिलं तर शालेय शिक्षण मंत्री आधीचे पण जे होते त्यांनी गणवेशात जो, ते जो गोळ घातलेला तो आहेच अजूनही तो सुटला नाही अजूनही उत्तरं आली नाही आहेत पण आत्ताचे जे सध्याचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी विषयांबद्दल तर घोळ घातलंच आहे काय अनिवार्य आहे काय नाही आहे काय मौखिक शिकवणार काही पुस्तकी शिकवणार हे सगळं आहे पण पर ज्या परीक्षेसाठी दहावीच्या परीक्षेसाठी मुलं मुली दिवस रात्र मेहनत करतात अभ्यास करतात टेन्शन घेतात आईवडिलांना देखील टेन्शन असतं आणि साधारणपणे आयुष्यातला पहिला मोठा टप्पा किंवा एक पायरी ही दहावीची एक्झाम असते दहावीचे निकाल लिहून एक महिना उलटून गेले तेरा मे ह्या दिवशी दहावीचे निकाल आले दहावीचे निकाल आल्यानंतर जी काही सिस्टीम विन्सिस वगैरे नावाची काहीतरी कंपनी आहे त्याला काय आधी साधारणपणे एक्सपिरियन्स आहे वगैरे कोणालाच काही माहिती नाही पण जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची सिस्टीम वर्षानवर्ष वर्ष मुंबईत होती पुण्यात होती मला वाटतं ठाण्यात होती नागपूर नाशिक ह्या काही ठराविक शहरांमध्ये होती अचानक ह्या वर्षी ठरवलं गेलं की आता सगळ्या एक्झॅम्सचे हे जे काही ॲडमिशन आहेत दहावीच्या नंतरच्या एफ आय जे सीचे जे मग तुम्ही प्रत्येक कोर्स घ्या मेडिकल घ्या इंजिनिअरिंग घ्या सगळं काही घ्या हे त्या विन्सिसकडेच दिलं गेलं आणि मग एकवीस मेला जेव्हा पोर्टल सुरू झालं तेव्हा पहिल्याच दिवशी क्रॅश झालं ऑनलाईन जे काही तुम्हाला फॉर्म भरायचे होते ते क्रॅश होत होते त्याच्यात गडबड होती ओ टी पी येणार नाही येणार एस एम एस येणार नाही येणार हा सगळा गोंधळ झाल्यानंतर दहा जूनला पहिली यादी येणार होती पहिली यादी आली का तर नाही आली अजूनही विद्यार्थी पंचवीस लाख विद्यार्थी महाराष्ट्रातले हैराण आहेत स्ट्रेसमध्ये आहेत टेन्शनमध्ये आहेत की ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार मग सांगितलं सव्वीस जूनला लागणार सव्वीस जूनला आली का यादी तर नाही आली आता सव्वीस जून जाऊन दोन दिवस झालेले आहेत आज तारीख अठ्ठावीस सांगतात आज येईल कदाचित तीस तारखेला येईल आज कदाचित लागूही शकते यादी किंवा तीस तारखेला लागू शकते किंवा पुढेही जाऊ शकतं पण प्रश्न हाच आहे की फडणवीस साहेबांनी असे अकार्यक्षम मंत्री आजूबाजूला गोळा केलेले आहेत की जेव्हा त्यांचा पहिल्या वर्षाचा रिपोर्ट कार्ड येईल तेव्हा दहावीचे हे विद्यार्थी तर पास झाले पण या भाजप सरकारचं रिपोर्ट कार्ड जे येईल ते प्रत्येक खात्यात फेल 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 येईल कारण नुसतं गोंधळ उडवायचा विषयांवरनं अजून काहीतरी विषय दुसरीकडे न्यायचा भाषेवरनं आपण तुम्ही वाद पेटवून ठेवलेला आहे तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर तीन भाषा लादणार हे सगळं गोंधळ एका बाजूला पण जे शालेय शिक्षण मंत्री आहेत ज्यांनी हा हो सगळा गोंधळ घातलेला आहे त्यांना मुख्यमंत्री महोदय जाब विचारणार आहेत की नाही कारण त्यांनी शिक्षणात घोल्ट घातलेलाच आहे आणि आता पुढे ॲडमिशन मिळणार ना की नाही ह्याच्यावर मुलांचं टेन्शन आणि आई वडिलांचं टेन्शन पालकांचं टेन्शन हे वाढत चाललेलं नुसतं आई वडिलांचं नाही विद्यार्थ्यांचंच नाही कॉलेज देखील कधी सुरू होणार कारण आता जर पहिली यादी लागणार असेल कट ऑफ करणार असेल तर मग पुढचं काय आणि एक मिनिटासाठी घाणेड राजकारण बाजूला ठेवावं कारण आता हे जे दिसतंय ना मला तेरा मेला निकाल लागले आज अठ्ठावीस तारीख आहे तुम्ही ऍडमिशन देत आहे की मंत्रीपद स्वतःचं सरकार बनवायला तुम्हाला दीड महिना लागला होता मंत्रिपद द्यायला दोन महिने लागले तसं ऍडमिशन द्यायला तर किती वेळ लागणार आहे हा घोळ कधी ना कधी तरी सुटणार आहे की नाही आणि नुसतं एवढंच नाहीये तुम्ही बघा दरवर्षी एमपीसी मध्ये गडबड होतेच होते जे सरकारी कोर्सेस आहेत किंवा जिथे जिथे सरकारचा हस्तक्षेप आहे तरी कोणाला तरी हे सिस्टम देऊन ठेवली असते जसं आधी एम पोर्टलला देऊन ठेवलं होतं ते बाकीच्या परीक्षांसाठी पण ही कंपनी मंत्री महोदयांनी का म्हणून ह्याला निवडलं अचानकपणे कुठचाही प्रकार म्हणजे हा असा पूर्ण सिस्टमवर लादणं कुठेही ड्राय रन न करता कुठेही ह्याचा प्रयोग कसा चालेल हा हे न पाहता जर तुम्ही असं सगळं लादणार असाल तर महाराष्ट्राचं भवितव्य तुम्ही मारून टाकता आणि हे पाप शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे करत आहेत आज जर यादी लागली नाही तर राज्यभरात युवासेना आंदोलन करणार आणि शालेय शिक्षण मंत्री गद्दार दादा भुसेंचा राजीनामाही मागणार त्यांना काय क्षमता त्यांच्यात पाहिली आणि शालेय शिक्षण सारखं खातं मोठं दिलेलं आहे की हा कोलेशन धर्म हे पाळत आहेत पण कोलेशन धर्मामध्ये दे देखील क्षमता तुम्ही पाहता की नाही पाहत हा माझा सवाल मुख्यमंत्री महोदयाने आणि म्हणून मी विनंती करेन त्यांना आत्ता तरी आग्राची विनंती आहे आमचं आंदोलन सुरू होण्याच्या आधी की हे खातं दादा भुसेनकडून काढून घ्यावं त्यांना मंत्री म्हणून कोलिशनच तुमची काही अडचण असेल तर तुम्ही नुसतं मंत्रिपद ठेवावं त्यांच्याकडे पण खातं ठेवू नका कारण ते कृषी खात्याचे असताना देखील आम्हाला विनंती केली होती की मला खातं आवडत नाही मला बदलून द्या मग मागच्या वर्षी आपल्याला आठवतं एम एस आर डी सी वगैरे त्यांच्याकडे होतं समृद्धीचं आता काय हाल झालं तर आपण पाहत आहे आणि आता शिक्षण खातं दिलंय तसेच खड्डे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात पडत गेले तर ह्याला जबाबदार भाजपा आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील नक्कीच पण हा घोळ ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे मंत्रीच ना जबाबदार ती कंपनी निवडली कोणी लादली कशाला जे काही त्यांना अनुभवच नसताना पंचवीस लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य तुम्ही एका कंपनीच्या हातात देता या कंपनीवर कारवाई तुम्ही करणार आहात का मंत्र्यांवर कारवाई करणार आहात का तिकडचे जे खात्याचे सेक्रेटरी आहेत ते तरी, तरी तुम्ही बदलणार आहात का काहीतरी मुख्यमंत्री ह्याच्यात पावलं उचलणार आहेत की पंचवीस लाख विद्यार्थ्यांची हाल झालेले आहेत ते त्यांना आवडत आहेत हे असेच पाहत बसणार आहेत कारण महाराष्ट्रात मग तुम्ही पहा आज सुखी कोण आहे बळीराजा सुख सुखी आहे का तर नाही आत्महत्या वाढत चालत शेतकऱ्यांच्या महिलांचं आपण पाहतो लाडकी बहीणवरनं गोंधळ जो आहे तो चालूच आहे महिला सुरक्षित आहेत का नाही शहरं आपण पाहतो धासळत चाललेली आहेत कुठे फुटपाथ नाही कुठे पाण्याचे हाल आहेत मग विद्यार्थ्यांच्या पण जर तुम्ही मागे लागणार असाल तर महाराष्ट्रात नेमकं तुम्ही ठेवायचं ठरवलंय काही की सगळंच काही पळून देण्याचं ठरवलंय ऑगस्ट किंवा सप्टेंबर मध्ये मोठ्या प्रमाणात सार्वजनिक सुट्ट्या येत आहेत त्यामुळे जरी आता प्रवेश झाला तरी मुलांना शिकण्याचा जो कालावधी आहे तो फार कमी मिळतो वर्गात बसून शिकण्याचा कालावधी फार कमी मिळतो आणि सप्टेंबर नंतर ऑक्टोबर मध्ये थेट दिवाळी नंतर कॉलेजेस सुरू करू कारण हे असं जर चालणार असेल तर कसं चालेल म्हणजे तुम्ही पाहताय विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा काही काही विद्यार्थी ते एवढे टेन्शन घेतात की झोपत नाहीत आणि अभ्यास करतात आता सगळ्यांचे गुणगौरव सोळे पण पार पडलेत सगळ्या राजकीय पक्षांनी केलेले आहेत कोणाला पंच्याण्णव टक्के कोणाला अठ्ठ्याण्णव टक्के हे सगळं झाल्यानंतर ऍडमिशनच मिळणार नसेल तर मग काय या मेहनतीचा उपयोग आहे आणि ती ऍडमिशन देखील आता अजून यादी लागायची त्याच्यात पण शंभर टक्के तुम्ही आज लिहून घ्या घोळ होणार बघा लागलेत का वाजले पाच आता हेच कारण मला कळत नाहीये म्हणजे ह्याच्यात काही वेगळा हेतू आहे काही लागे बांधे त्याच्यात की खरोखरी कंपनी जागतिक स्तरावर असं करत आलेली आहे म्हणजे युएसए मध्ये हे करते हार्वर्ड वगैरे येल साठी आणि मग आपण आता मुंबईत खेचले ना बघा मी भ्रष्टाचाराचा लगेच आरोप नाही लावणार पण कारण ह्या सरकारला आता आरोप आरोप म्हणजे त्या भ्रष्टाचाराच्या आचारातच बुडलेले ते समृद्धीचा तुम्ही हाल जर पाहिले असतील तर आता कळलं असेल तुम्हाला की भ्रष्टनाथ शिंदेना का पळायला लागला सुरत आणि गुवाहाटीला स्पष्ट झाले ते पण अकार्यक्षम मंत्री कोलेशन धर्म म्हणून तुम्ही पाळत आहात आणि तुमचे हात बांधलेले आहेत की काय कारण फडणवीस साहेब जे आम्हाला आठवत होते आमच्या काळी जे मुख्यमंत्री होते तेव्हा क्षमता एफिशियन्सी वगैरे हे सगळं पाहून कदाचित का काम करायचे आता कोलेशन मध्ये जर अडकले असतील तर काय माहिती बदल झाला तर तो मंत्र्यांचाच झाला पाहिजे कारण असे मंत्री घेऊन करायचंय काय म्हणजे पालकांना स्ट्रेस विद्यार्थ्यांना स्ट्रेस सगळ्यांना स्ट्रेस स्वतः नुसतं फिरायचं सगळीकडे पण मला तुम्ही सांगा हे पंचवीस लाख विद्यार्थी रस्त्यात हे मुख्यमंत्र्यांना दिसत नाही तिथे <coughs> प्रेसची गरज लागते का की विरोधी पक्षाची गरज लागते का आंदोलन करण्याची मुख्यमंत्र्यांना कळत नाही का किंवा दिसत नाही का किंवा त्यांचे सांगत नाही का की पंचवीस लाख विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत ते तुमच्या सरकारमुळे होत आहेत पहिलं म्हणजे काल मी भाजपचा धारावीबद्दल अपप्रचार होता तो खोडून काढला ते सांगतात की आमच्या वेळीचं टेंडर आहे टेंडर आहे दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरचं सरकार होतं भ्रष्टनाथ मिंदेंचं दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही ते अहवालाबद्दल बोलतात अहवालानंतर अभ्यासगट स्वीकारला होता हे सगळं वेगळी गोष्ट आहे पण मला तुम्ही सांगा आम्ही हा सक्तीचा जी आर काढला होता का सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती प्रत्येक शाळेमध्ये आज मुंबई महानगरपालिकेत आय बी असेल आय जी सी असेल आय सी असेल सीबीएसई असेल सी सोबत जेव्हा आम्ही आणलं तेव्हा सक्ती आम्ही मराठी भाषेची केली होती ही जी हिंदी भाषा लादण्याचं किंवा तिसरी भाषा लादण्याचं जे काम आहे जी आर कोणाचं आहे आणि जे आत्ता आमच्यावर आरोप करत आहेत ते काय घेतात कुठच्या नशेत आहेत की अजून झोप उडाली नाही आहे पण गेल्या तीन वर्षामध्ये दोन मुख्यमंत्री वेगळे झालेत सरकारमध्ये ते स्वतः बसलेत पण आरोप आमच्यावर करतायत नशीब नेहरूंवर पोचले नाहीत ते किंवा मकोलेवर पोचले नाहीत तर अठराशे काय अठ्ठावन्न मध्ये मकोलेनीच हे लिहून दिलं होतं सांगतील आणि अपप्रचार करतील चांगलं आहे पण काय स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन करताय की फडणवीस साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय कदाचित हे नाही आहे ना की भाजपमध्ये अंतर्गत वाद आहेत कारण ते पण आहेत तर दिसतात आपल्याला काही दुसरे कोण मंत्री आहेत का असे ज्यांना फडणवीस साहेबांची जागा पाहिजे हेही असू शकतं आणि म्हणून मी जे पहिलं सांगितलं ना मी आणि म्हणून बोललो आणि म्हणून बोललो नाही <laughs> तर, तर मी जे सांगतोय ना की जी आर ची तारीख काय परवा जी आर काढलाय त्या सक्तीचा कुठच्या धूनमध्ये हे लोक ते झोपेत आहेत की काय सक्तीचा जी आर हिंदीचा हा भाजपच्या सरकारने काढलेला आहे भ्रष्टनाथ मिंदेंच्या मंत्र्यांनी काढलाय कदाचित भ्रष्टनाथ मेंदेनाच फडणवीसांना अडचणीत आणायचं नाही ना हा देखील विचार तुम्ही करा आम्ही कुठे त्यांच्याबद्दल काय बोललो म्हणजे त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या विरोधात कोण काम करते हे त्यांनी ओळखावा राजकारण बाजूला ठेवून स्वार्थाचं राजकारण बाजूला ठेवून हा विचार करावा की तिसरी भाषा तुम्ही पहिलीतल्या विद्यार्थ्यांवर खरोखर लादणार आहात का आणि मी जे काल बोललो ना नरसिंहरावसाहेब जेव्हा प्रधानमंत्री होते बरोबर त्याच्या आत म्हणजे नुसतं प्रधानमंत्री होते तेव्हा नाही त्यांच्या आयुष्यात अनेक भाषा त्यांनी यायच्या जवळपास चौदा की पंधरा भाषा त्यांनी यायच्या स्पष्ट बोलायचे ते भाषेत अस्खलित भाषा बोलायचे ते काय सक्तीच्या शाळेत गेले होते का चौदा भाषा तुम्हाला शिकायलाच पाहिजेत वाजपेयी साहेब केवढ्या भाषा बोलायच्या तेच काय आता शशी थरूर बाहेर फ्रेंचमध्ये बोलले सक्तीच्या भाषेत बोलले होते का मुख्य गोष्ट हीच आहे ना की तुम्ही पहिलीपासून शिकवताय का किती भाषा तुम्ही लादणार उद्याचं पण आंदोलन मौखिकच आहे ते त्याच्या पुढचं होऊ नका देऊ बघा उद्या परवाचं जे आंदोलन आहे उद्याच जे असेल किंवा पाच तारखेच असेल आणि हे आंदोलन जोपर्यंत हा जी आर सक्तीचा मागे जात नाही तोपर्यंत चालू राहील महत्वाची गोष्ट हेच आहे आमचा विरोध कशाला आहे पहिलं तुम्हाला पुन्हा एकदा स्पष्ट करून देतो भाषेला नाही त्या भाषिकांना नाहीये पण कुठचीही भाषा मग ह्या आत्ताच्या विषयामध्ये हिंदी तुम्ही पहिल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांवर जे आहे आणि महाराष्ट्रात सक्ती करताय त्याला आहे आणि तो विषय हा शालेय शिक्षण मध्ये जो भोल झालेला आहे ना ते मंत्र्यांना कळत नाही की पुस्तकी शिकवणं आणि मौखिक शिकवणं मग तुम्ही स्पेलिंग कसं चेक करणार काय करणार म्हणजे स्वतःला कळत नाही पहिलं स्वतःहून जा शाळेमध्ये आणि बसा आज या दहावीच्या विद्यार्थ्यांची तुम्ही वाट लावली उद्यापासून तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्यांची वाट लावाल पण मुख्य गोष्ट हीच आहे ना की सरकारमध्ये जी गडबड चालू आहे त्याच्या विरोधात आम्ही विरोधी पक्ष म्हणून उतरलेलो आहोत महाराष्ट्रप्रेमी मराठी प्रेमी म्हणून उतरलेला आहोत आणि आमच्यावर कुठची भाषा आम्ही लादू देणार नाही मतभेद कुठचे आहेत तुम्हाला रूट आता हा नीट येईल पाच एकमत होणार ना मोर्चा विषयासाठी आहे एकमत होणार आणि आम्ही कुठचेही स्वतःचे बॅनर बिनर आम्ही स्वतः पक्षासाठी येत नाही आम्ही मराठी माणसांसाठी मराठी भाषेसाठी येतो नाही ठीक आहे त्याच्यात मी काय झालं नाही बघा मी त्याच्यात आता जाणार नाही कारण महत्वाची गोष्ट हीच आहे आज मी पंचवीस लाख विद्यार्थ्यांबद्दल हा विषय आपल्या समोर मांडत आहे हा विषय पंचवीस लाख विद्यार्थी म्हणजे त्यांचे पालक विद्यार्थी परिवार ह्या सगळ्यांचा आहे अनेक कॉलेजेसचा आहे कॉलेजमध्ये परत आपण पाहिलं तर शिक्षक असतात त्यांचं देखील करिअर इथे आपण पाहतोय की आणि हे सगळं निकाल आत्ता ही जी लागलेलं त्याची यादी येणार कधी हा सगळा विषय आणि ह्याच्यासाठी युवासेना रस्त्यावर उतरेल जर आज उद्या ही यादी लागली नाही तर इस आज जो पत्रकार परिषद में में ले रहा हूं, ये इसी विषय पे है कि महाराष्ट्र लगभग 25 लाख विद्यार्थियों के हाल हो रहे हैं। तेरह मई को इनके जो दसवीं कक्षा के जो रिजल्ट्स थे वो लग गए थे घोषित हुए और तेरह मई से लेके अब तक जो ऑनलाइन प्रक्रिया इन्होंने शुरू की एडमिशन की कहीं भी किसी को पता नहीं कि कैसे आगे जाए क्योंकि ऑनलाइन एडमिशन्स के लिए जो फॉर्म भरना था उस फॉर्म में गड़बड़ी थी जो ओ आना था या जो भी एस आना था उसमें गड़बड़ी थी जो वेबसाइट या जिस कंपनी की वेबसाइट है विंसिस या कोई कंपनी है पूना की शायद पहली बार इतनी बड़ी आ, आ, स्केल पर ये हैंडल कर रहे हैं सारी चीज़ें तो उनको भी तकलीफ हो रही थी उनकी भी साइड क्रैश हो तो पहला सवाल यही है कि 25 लाख विद्यार्थियों का भवितव्य उनका भविष्य उनकी ऑनलाइन एडमिशन प्रोसेस सिर्फ एक ही कंपनी के हाथों क्यों दी गई दूसरी बात कोई एक्सपेरिमेंट ना करते हुए कोई ड्राई रन ना करते हुए आप क्या ये सारे 25 लाख विद्यार्थियों का भविष्य भविष्य एक ही कंपनी के हाथों देने वाले हैं तीसरी बात आज तारीख है अट्ठाईस जून 20 जून को जो रिजल्ट आने वाला था आज भी नहीं आया है तो इनकी ऑनलाइन एडमिशन की प्रोसेस या पहली लिस्ट कब तक जारी होगी चौथी बात ये सारे फिर हिंदी की शक्ति का विषय हो या फिर इस ऑनलाइन एडमिशन प्रोसेस का विषय हो इसकी जिम्मेदारी जो अकार्यक्षम मंत्री है दादा उन पे ही है और उनका इस्तीफा क्या फडनवीस लेंगे क्योंकि इस सारे प्रॉब्लम में रिपोर्ट कार्ड में जो फेल आ रहा है वो फडनवीस हम इसमें कोई राजनीति नहीं देख रहे आज अगर आप देखें तो महाराष्ट्र में पहली के कक्षा के विद्यार्थियों पे तीसरी भाषा सख्ती की जा रही है और इसी के खिलाफ हम सारे लोग रास्ते पे आ रहे हैं हम शक्ति नहीं मानेंगे आज तक जो होते गया है वो ठीक था पढ़ाई में से सब लोग आगे आते रहे अगर आप देखें तो सिलिकॉन वैली से लेके किसी भी बड़े सॉफ्टवेयर कंपनी में हो या किसी भी कंपनी में हो जो मराठी स्कूल से आए हैं जो या महाराष्ट्र से आए हैं काफ़ी सारे लोग बढ़ते गए या जिनका प्यार भी मराठी पे है ऐसे भी लोग आगे गए लेकिन आज जो शक्ति की बात हो रही है और खास करके पहलियो की पहली के विद्यार्थी पे हो रहे हैं वो गलत है और उसके खिलाफ हम लड़ेंगे जिसको साथ में आना है जो भी मराठी प्रेमी हो महाराष्ट्र प्रेमी हो

प्रश्नांची सक्ती करू नका म्हणजे याचा अर्थ आहे की आता मला तुम्ही पुढच्या वेळी आठवण करा निकाल लागल्या लागल्या पण पत्रकार परिषद <laughs> पण एक सत्य आहे की आम्ही आंदोलनचा इशारा दिला आणि आज <laughs> पत्रकार परिषद त्यांची पण झाली यादी आली मग ते थांबले कशासाठी होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता पुढचा टप्पा कधी येणार दुसरी यादी कधी येणार आणि ह्याच्यात घोळ नसावा ही इच्छा आहे तरी देखील आम्ही जे अकार्यक्षम मंत्री आहेत दादा भुसे जे कृषी मंत्री म्हणून फेलेर होते जे एम सी मंत्री म्हणून फेलेअर आहेत शिक्षण मंत्री म्हणून फेलेअर आहेत त्यांचा राजीनामा कोलेशन धर्म जरी पाळायचा असेल कारण ठीक आहे आम्ही आधी पण पाहिले कोलेशन धर्म बद्दल भाजप आणि आम्हीच आडोरडा करायचो पण आता फडणवीस साहेबांवरच ही वेळ येईल कोलेशन धर्माची हे कधी आम्ही पाहिलं नव्हतं त्यांचा राजीनामा घेणे गरजेचे अधिवार्य आहे सक्तीचं आहे आता बघू पण एवढं अंतर कशाला उद्धवसाहेब जिल्हा प्रमुख यांची निवड करण्यात पक्षप्रमुख म्हणून सांगतात तो आदेश असतो आणि तेच बरोबर असतं ज्यांना काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं ज्यांना नसेल करावं की काय कारण शोधत असतील तर त्यांनी सांग इनडायरेक्टली नहीं हम डायरेक्टली यही कहते हैं कि एनईपी हम तो सोच रहे थे हायर एजुकेशन को ठीक करेगा आ, लेकिन जो रिपोर्ट था वो रिपोर्ट के बाद भी हमने एक अभ्यास कमेटी की थी स्टडी कमेटी पांच छह मंत्री थे उसमें लेकिन सबसे बड़ी बात ये थी कि उसके बाद दो मुख्यमंत्री बदले हुए एक गद्दार मुख्यमंत्री बने और अभी फडनवीस साहब बने जीआर हिंदी के शक्ति का किसने लाया हमारे समय में हमने मराठी अनिवार्य की थी और हर एक बोर्ड में की थी एस आईसी हो हो, हो, हो सारे के साथ आपको मराठी भी आनी जरूरी है वो हमने अनिवार्य की थी महाराष्ट्र में लेकिन भाजपा की सरकार है जो तीसरी भाषा हिंदी को लेके विद्यार्थियों पहली, पहली के विद्यार्थियों पे लादना चाहती है सख्ती करना चाहती है दूसरी बात जो वो कह रहे हैं कि बीस लोग साथ में आए तो कोई भी भाषा चुन सकते हैं क्या ये उनको खुद की राजनीति लगी कि 20 लोग साथ में आए फिर इलेक्शन कमीशन के पास जाए किसी का चिन्ह चुराए किसी का नाम चुराए ऐसे होता है कैसी बात है कि पहले के विद्यार्थी बीस साथ में आके कोई सब्जेक्ट चूज करने वाले तो पहली बात यह है कि थोड़ी अकलमंदी से काम ये शालीय शिक्षण मंत्री ले थोड़ा जो है इस्तेमाल करे दिमाग और काम ठीक से करे बघा खोटाडेपणा जर तुम्ही देशभरात पोल घेतलात जुमलेबाजी पंधरा लाख कोण आणणार होतं आणि कालाधन स्विस बँकमध्ये किती आहे खोटाडेपणा बोलायचं असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी कोण करन करणार होतं आम्ही करून दाखवली ते बोलतात जुमला होता लाडकी बहीण खोटाडेपणा कोणाचा होता अच्छे दिन कोण आणणार होतं तर भाजपनी खोटाडेपणाबद्दल बोलू नये त्यांची ओळखच ती आहे पण मुख्य गोष्ट हीच आहे यायचं असेल चला उद्या या आणि सांगा काय आम्ही केलं जी आरवर वर सही कोणाची दाखवा सरकार आज कोणाचं आम्ही मुख्यमंत्री आहोत वाटत असेल त्यांना तर चांगलं आहे पण मग महाराष्ट्र वेगळ्या वाटेने जाईल हे जे वाटलं होतं तसं होणार नाही नक्की करणार ठीक आहे धन्यवाद तुमचा